सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे भारत मुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली देशभरात आंदोलन सुरू होते. सोलापूर शहरातील पूनम गेट येथे भारत मुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने जेल भरो आंदोलन करून विविध प्रकारच्या घोषणा देऊन भाजप सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. सध्या शेतकऱ्यांचे झालेली नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशा मागण्यांचे निवेदन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हा अध्यक्ष अशोक गायकवाड, शहराध्यक्ष राजू तुळसे, नाना प्रभाळे, राजू तुळसे, योगेश सिदगणे, बापू मस्के, रवी जंगम कणशीकर, भीमराव गोल्याल, चंद्रकांत वाळके, महेश्वर निकंबे, धनश्री सिदगणे, पूजा आचार्य, रविता मस्के, कलावती कांबळे, मनीषा सातपुते, प्रेमिका धापटे, चंपा सोनकांबळे, पप्पू वाघमारे, शीला शिंगे, योगिता वाघमारे आदी महिला कर्मचारी व भारत मुक्ती मोर्चा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अनुषंगाने, जेल भरोच्या अनुषंगाने जे प्रमुख विषय आहेत त्या अनुषंगाने मी विनंती करतो, रिझर्वेशन इन प्रमोशन, जे प्रमोशन मधलं जे आरक्षण आहे ते रद्द करण्याच्या मार्गावर आहे, तर ते रद्द नाही, त्या अनुषंगाने त्या विरोधात हे विषय आहे की SC ST OBC SC DNT VJNT मध्ये SC ST OBC SC DNT VJNT यांना
केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो मी या ठिकाणी थांबतो. झाल्यापासून जे ते पक्ष आम्हाला मतं कसं कमी पडलं त्याचा मागोवा घेत असताना काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी भाजप सरकारनं कशा पद्धतीने निवडणुका जिंकले, ज्या ज्या ठिकाणी भाजपला मतदान मिळत नाही त्या ठिकाणचं बहुजनाचं मताचे कटछाट केलेले आहे. जिथं भाजपला मतदान नव्हतं त्या ठिकाणी तसंच ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं या देशातल्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. बहुजन मुक्ती मोर्चानं या ठिकाणी जेलभरो आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी या सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येत आहे, जसं निरोप मिळेल त्या पद्धतीनं. तरी काल संपूर्ण राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या भागामध्ये येऊन गेले. फक्त करोड रुपये खर्च करून 5-5 मिनिटं त्यांनी या ग्रामीण भागातल्या याला वेळ दिला. कुंभमेळ्याला 4-4 कोटी रुपये देत असतात, परंतु शेतकऱ्याच्या या सगळं नुकसान भरपाई म्हणून 2 ते 2.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, ते बी देतात का नाही सरकार? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर जशी परिस्थिती आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे, त्याच्या आंदोलनाची दाद घेतली जात नाही. भारतामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये जर आक्रमक आणि सतत आंदोलन करणारे वामनराव मेश्राम यांचं भारत मुक्ती मोर्चा हे सतत या सत्ताधाऱ्याला आपल्या केलेल्या भ्रष्टाचार केलेला त्याचा मागणूस ते वामनराव मेश्राम त्या पद्धतीनं करत आहे. तरी वामनराव मेश्राम हे सतत भारतभर फिरत असतात, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा जागरूक आहेत. अशा पद्धतीनं भारत देशामध्ये जे जे काय आंदोलन आहे ते पहिलं प्रश्न त्याचा उठाव करत म्हटलं वामन मेश्राम करत आहेत. या आंदोलनाला मी भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी समर्थन करतो, पाठिंबा देतो. पाठिंबा देत नाही तर मी त्यांच्या बरोबरीने राहून त्यांचं आंदोलन यशस्वी करण्यासाठी मी या ठिकाणी त्यांना त्यांच्या सोबत आहे, एवढंच बोलतो आज या ठिकाणी. आणि मी सर्व या भीमसैनिकांना, या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहून हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे, एवढंच बोलतो. आजच्या ठिकाणी माझं वाढत चाललेलं भाषण मी थांबतो. जय भीम, जय भारत.
आता जो आंदोलन आहे, जेल भरो आंदोलन झालेलं आहे, काय काय मागणी आहे, कुठे कुठे मागणी आहे?
जेल भरो आंदोलनाची मागणी आहे की EVM machine हटाव, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला पाहिजे, शेतकऱ्याच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. महाराष्ट्रामधील जी पूर परिस्थिती आहे त्या शेतकऱ्याला त्यांच्या योग्य ते त्यांना न्याय मिळाला पाहिजे. सरकारनं शेतकऱ्याची पाय दुगणी करणं ते झालं नाही. इथल्या युवक वर्गाला त्यांनी वर्षाला 2 कोटी लोकांना नोकरी देतो म्हटलं, ते झालं नाही. बॅलेट पेपर आणि बुद्धगया जे आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळायला पाहिजे. ह्याच्यासाठी वामनराव मेश्राम ते भारत मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते आम्ही या आंदोलनाद्वारे मी अजून यांना आव्हान करू इच्छितो, त्यांना मी सूचित करतो भारत मुक्ती मोर्चाला मागच्या वेळेस जसं बहुजन क्रांती मोर्चा एक मोठ्या प्रमाणात काढून त्या जातीवाद्याला धडकी भरली होती, तशा पद्धतीनं वामनराव मेश्राम साहेबांनी पुन्हा एकदा बहुजन क्रांती मोर्चाचं आयोजन करावं. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जसं केलं तसं याआधी.
या ठिकाणी
भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रीय संघटनेच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा परिषद येथील पूनम गेट या ठिकाणी जेल भरो आंदोलन आयोजित केलेलं आहे. जेल भरो आंदोलन करण्याचे विषय भारतामध्ये EVM हटाव चा नारा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून पहिल्या प्रथम जर कधी मागणी केली असेल तर भारत मुक्ती मोर्चाचे सर्वसर्व माननीय वामनरावजी मेश्राम साहेब हे EVM हटावचा मुद्दा घेऊन सर्व भारतभर लढत आहे. त्याच्या अगोदर उत्तर प्रदेशमध्ये हा जिल्हा परिषद पंचायत समितीला प्रयोग झालेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीमध्ये EVM machine कमी पडल्यानंतर काही ठिकाणी EVM machine आणि काही ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणूक देण्यात आल्या. त्या ठिकाणी असं लक्षात आलं, EVM मशीनवरती निवडणुका घेतल्यानंतर त्या ठिकाणी भाजप जिंकले आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्यानंतर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार निवडून आले. भाजपच्या कार्यकर्त्याला कळून चुकलं की आपण बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर संपूर्ण देशामधून आपण भुईसपाट होऊ. ही भारतीय जनता पार्टीनं घेतलेली धास्ती आहे. या देशामधील सुशिक्षित वर्ग, बेरोजगारी, शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग हे सर्वच नाराज आहे. तर मतदान कोण करणार आहे? तरी सुद्धा भाजपवरती एवढे लोक या ठिकाणी.
भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा यांच्यातर्फे राष्ट्रीय चरणबद्ध आंदोलन, विशाल जन आक्रोश रॅली आहे. तर हा चार टप्प्यामध्येचा आंदोलन आहे. पहिला चरण 10 सप्टेंबरला तहसीलदार ऑफिसात निवेदन दिलेलं आहे. 17 सप्टेंबरला धरणे आंदोलन झालेलं आहे, तर आज 25 सप्टेंबरला जेल भरो आंदोलन आहे. एवढा खाली बोलायचं त्याच्यामध्ये येतंय का?
1956 पासून आम्ही मुक्त आहोत. आम्हाला कधी ब्राह्मणाची गरज पडत नाही, म्हणजे ब्राह्मण जातीला मी नावं ठेवत नाही, ब्राह्मण्यवादाला म्हणजे त्यांच्या विचाराला मी नावं ठेवतो. कारण मनुवाद आपण हा गाडून टाकला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी अशा बऱ्याच मागण्या, 18 मागण्या आहेत या जेल भरो आंदोलनाच्या माध्यमातून. या ठिकाणी 18 मागण्या त्या मान्य कराव्यात किंवा त्यांच्यावर कार्यवाही करावी यासाठी सोलापूर भारत मुक्ती मोर्चा चे पदाधिकारी आणि चिंचगणेताई, त्याचबरोबर योगेशताई गायकवाड साहेब आणि मीही या ठिकाणी मी सोलापूरमध्ये 2-3 दिवस झाला आहे आणि धम्म परिषद कुरुळला आयोजित करायची आहे आणि त्या निमित्ताने मी इथं आलेलो आहे. मी असतो कुगवाडला असतो, त्या ठिकाणी सांगलीकरांनी 22 एकरमध्ये 20 कोटीचा विहार बांधलेला आहे. काही सोलापूरकर येत असतात तिथे आणि त्या ठिकाणी मी मेन म्हणते आहे. म्हणून आपण आपली जी ट्रेडिशन आहे, जी बुद्धाची, ही काय बुद्धाची संस्कृती नाही, या बुद्धाच्या संस्कृतीमध्ये यांनी त्याच्यावर अन्याय अत्याचार करत आहेत आणि आमची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे, याचा अर्थ आमच्याकडील ज्या पाठीमागच्या ज्या तलवारी होत्या त्या काही आम्ही बाजूला ठेवलेल्या नाही. जर वेळ आली त्या काढण्याच्या, त्या काढण्यासाठी आम्हीच पुढे असणार आहोत. म्हणून या सरकारला आणि आपण या निमित्तानं जे की या सोलापूरमध्ये जे रस्ते नाही, पाण्याचा काही ठिकाणी अभाव आहे. कालच पहा, काल मंत्रिमंडळ, अर्ध मंत्रिमंडळ इथं होतं सोलापूरमध्ये, ते जाऊन पाहून आले, परंतु अजून त्यांना कधी काय कशा पद्धतीने मदत देतात शेतकऱ्याला. कारण काही गावचे जे काही नदी काठची गावं होते त्यांच्या जमिनी गेलेल्या, म्हणजे त्यांचे ऊस वाहून गेले, सोयाबीन वाहून गेले. मग हे तर शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आहे का कसं सरकार आहे अजून कळायला मार्ग नाही. त्याचबरोबर प्रत्येक नेता जो की संविधानाच्या माध्यमातून राजा झालेला आहे प्रजेचा, त्या माध्यमातून ते संविधानाच्या माध्यमातून राज्य करत आहे. परंतु हे सर्वच नेते कसे आहेत? भ्रष्ट नेते आहेत. कारण एक आमदार, एक खासदार किंवा एक जिल्हा परिषद मेंबर असला तरी 5 वर्षामध्ये हा कोट्याधीश होतो. हा पैसा कुठून आणतो तो, याचा लोक लेखा जमा घेतला पाहिजे, कोणी जनतेने घेतला पाहिजे, कारण नाहीतर आमची जनताच भ्रष्ट आहे. आणि 1760 कार्यकर्ते एकदा इकडं जाते, एकदा तिकडं जाते, इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारतात आमचे कार्यकर्ते. आणि पुन्हा म्हणतो आम्ही आम्ही बुद्ध आहोत. असे कसे बुद्ध आहेत? मला तर या सोलापूरकरामध्ये बुद्ध म्हणजे संस्कृती दिसली नाही, फक्त जयंती संस्कृती दिसलेली आहे. म्हणून सज्जनानो, माझंही जास्त लांबवत नाही. तसा मी बोलायला मीही पूर्वीचा शिक्षक आहे, म्हणून बोलायला मी कधीच मागं पडत नाही. म्हणून प्रत्येकाला वेळ द्यायचा आहे. म्हणून या ठिकाणी माझ्याही वाणीला पूर्ण विराम देतो आणि या शासन, षंढ शासनाचा, नामर्द शासनाचा मी धिक्कार करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम.
हा.
ते परवाची PDF तुम्हाला पाठवलेली.
पाठवलेली आहे, ते डिलीट झाले ना ते.
PDF मध्ये
माध्यमातून ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीनंतर या ठिकाणी सम्राट अशोकाने या
मी बघितले कालच PDF, ते डिलीट झाले म्हणून तुम्हाला फोन केला मी.
84 बांधलेली आहे. त्या स्तूपापैकी तो भारतामध्ये संविधान लागू होण्याच्या अगोदरचा जो कायदा 1949चा कायदा, जो संविधान 1950ला लागू झालेला आहे, मग हा 1949चा कायदा कसा काय रद्द झाला नाही, हे शोकांतिका आहे. म्हणून हे जे काही सरकार आहे, जे की मनुवाद्याचं सरकार आहे, हे मनुवाद्याचं सरकार हे षंढ सरकार आहे, नामर्द सरकार आहे. म्हणजे तोंडावर गोड गोड बोलतोय, इलेक्शन पुरतं गोड बोलतोय, आम्ही तुम्हाला हे करू ते करू, आणि बाकी मागून बेशीर भुकतोय. अशा सरकारला आपण एक केलं पाहिजे. म्हणून सज्जनांनो, की आज या भारतीय मुक्ती मोर्चा आणि साहेबांच्या अंतर्गत किंवा मार्गदर्शनाखाली आता साहेबांनी सांगितलं, गायकवाड साहेबांनी, की या देशामध्ये 550 देशामध्ये जिल्ह्यामध्ये आजच्या दिवशी आंदोलन चालू आहे. झालंच पाहिजे आंदोलन, तर प्रत्येक वेळेस झालं पाहिजे की या ठिकाणी सोलापूर शहराच्या कर्मचारी आहेत, पदाधिकारी आहेत, त्या माध्यमातून हे आंदोलन चालू आहे. आणि पहिलीच मागणी याच्यामध्ये की ते बुद्ध मंदिर आहे, ते मंदिर या मनुवाद्यांच्या ताब्यात मुक्त झालं पाहिजे. हा दुसरा विचार केला तुम्ही, इस्लामचं मंदिर, इस्लामचं मस्जिद आहे, या इस्लामच्याच ताब्यात आहे, ख्रिश्चनाचं मंदिर आहे, या ख्रिश्चनाच्याच ताब्यात आहे. आणि मग या बुद्धाचं जे मंदिर आहे, त्या बुद्धाच्या मंदिरामध्ये एक पट्टे कुठे दिलं. ते पण त्या ठिकाणी काहीही जे काही त्यांचे ट्रॅडिशनल म्हणजे पारंपरिक जे काही विचार आहेत, आज विचार आहेत, ते आजही त्या ठिकाणी कोण पाहत आहे. म्हणून त्या ठिकाणी भंतेजीच्या माध्यमातून आता राजकीय संघटनाही उतरलेले आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने हे आंदोलन पुढे चाललेलं आहे.
तुला बोलवतोय.
मनुवाद्याचं सरकार आहे, त्या मनुवाद्याचं सरकार आपल्याला करायचं आहे.
या की पूनम गेटला या की.
बिहारचं सरकार आहे, त्या बिहारच्या सरकारने तो कायदा बनवलेला आहे.
पूनम गेटला या की. हा, पूनम गेटला या की बोलवतोय.
कायदा प्रतिनिधी आहेत पण सरकार आहे, हेही नेतृत्वाला झालं पाहिजे.
हॅलो,
आणि दुसरी मागणी आहे की समाजावर, धर्मावर, धर्मगुरूवर यांच्यावर हल्ले होतात, वेगवेगळ्या मार्गाने काहीतरी गुन्हा केला जातो आणि त्यांना त्रास दिला जातो.
पूनम गेटला या, कार्यक्रम चालू आहे ना. या या या.
यांना सुद्धा इथे कोण त्रास देत आहे याला एकमेव कारण त्यांच्या पाठीमागं आहे तो मनुवाद.
हॅलो,
कारण इथल्या ओबीसी लोकांना गुलाम केलेला आहे.
हा साहेब या की.
आम्ही गुलाम नाही त्यांचे, जो बौद्ध आहे इथला तो पूर्वी म्हणजे आंबेडकरवादी आहे.
हा साहेब या ना. पूनम गेटला नाही, जेल भरो आंदोलन आहे की या.
या
4 वाजता मग काय उपयोग नाही ना, येऊ दे नका मग, मग येऊ दे नका. हा हा, नका नका, मग येऊ नका, तुमच्या तुमच्या कामाला या. हा, ठीक आहे, ठेवा. तालुक्यातून सगळे येतो म्हणले इथं रात्री, आणि आता ऐन वेळेस म्हणते बाबा हे झालं आणि ते झालं.
नाही पण भाड्याने नाही आलं.
रस्ते बंद आहेत.
2500 वर्षापूर्वी ज्या तथागताने या विश्वातील मानवाला सांगितलेलं आहे आणि मी जे आता गाथा म्हटलं की बुद्धाशिवाय, धर्माशिवाय, संताशिवाय त्याच्यावरच विश्वास नाही, कारण या तीन रत्नावर विश्वास आहे. त्याला मी वंदन करतो. 2500 वर्षापूर्वी जेव्हा
मी अशोक गायकवाड, भारत मुक्ती मोर्चा सोलापूर जिल्हा प्रभारी. आज हे जेल भरो आंदोलन भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रव्यापी संघटनेच्या मार्फत आज इथे सोलापूरच्या जिल्हा कलेक्टर ऑफिसवर होत आहे. हे राष्ट्रव्यापी जेल आंदोलन हे भारतामध्ये 550 जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस एकत्र सर्व ठिकाणी होत आहे. याचाच भाग एक आपल्या सोलापूर शहरामध्ये कलेक्टर साहेबांच्या गेटवर होत आहे.
याचे मुख्य कारण, याचे मुख्य मुद्दे, याचा मुख्य उद्देश, पहिला उद्देश आहे की EVM मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात. महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती इथून पुढे जे होणाऱ्या इलेक्शन निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. कारण बॅलेट पेपरमुळं काँग्रेस, बीजेपी हे दोनच पक्ष गेल्या 10 वर्षापासून, 10 ते 15 वर्षापासून दोघं एकमेकाची साटलोट करून सत्तेमध्ये बसत आहेत व बहुजन समाजाला येड्यात काढून, मूर्खात काढून हे बहुजन समाजाचं वाटोळं करत आहेत. या बहुजन समाजाला, बहुजन समाजामध्ये जनजागृती व्हावी व सत्य बाहेर यावं यासाठी बॅलेट पेपरवर इलेक्शन निवडणुका घ्याव्यात, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी बहुजन समाजाची म्हणजे ओबीसी समाजाचं जातीय जनगणना हे झाली पाहिजे, मुख्य मागणी. कारण ओबीसी समाज किंवा इतर समाज यांची संख्या किती आहे हे आजपर्यंत कोणालाही सांगता येत नाही व त्या संख्येवर हे आरक्षण तरतूद केलेली असते. पण संख्याच नाही तर आरक्षण किती टक्के द्यायचं यावर निर्भर आहे. तर त्यासाठी संख्येची म्हणजे जातीची जनगणना झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, मुस्लिम समाजावर जे अन्याय होतो भारतामध्ये, मॉब लँचिंग करून मुस्लिमांना एक प्रकारचं टार्गेट धरलं जात आहे आणि त्यामध्ये त्याला मारलं जातं. त्यामुळे भयभीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मुस्लिम समाज सुद्धा भयभीत झालेला आहे. चौथा मुद्दा, ख्रिश्चन समाज. ख्रिश्चन समाजामध्ये फादरला किंवा ख्रिश्चन धर्मांना टार्गेट करून त्यांनाही मारहाण करण्यात आलेली आहे. अशा घटना सोलापूरमध्ये सुद्धा झालेल्या आहेत. त्यासाठीही हे जेल भरो आंदोलन आम्ही करत आहोत. आणि तिसरा मुद्दा आहे तो शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांना टार्गेट करून हे पाऊस माझ्या मते हे कृत्रिम पाऊस त्यांनी भारतामध्ये डिक्लेअर केलेला आहे. पावसाळ्याचा जे हवामानाचा हे आहे निदान, ते पहिल्यांदा पावसाळ्यामध्ये केरळमधून येतो आणि केरळमधून आल्यानंतर केरळला संपला जातो, महाराष्ट्रात आगमन होतं. महाराष्ट्रातून पुढे खाली सरकत जात आहे, ते कोकणामध्ये जात आहे. पण यावेळेचा जो पाऊस आहे हा सरकारी यंत्र, सरकारचं षडयंत्र आहे. कारण असं वाटतंय की हा पाऊस पूर्ण भारतामध्ये आहे.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर आहे. पंजाबला गेला तर पंजाबमध्ये नद्या नाले वाहत आहेत, गुजरातमध्ये गेला तर गुजरातमध्ये नद्या नाले वाहत आहेत. याचा अर्थ सर्व राज्यामध्ये एकाच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. याचा अर्थ करोनासारखा हे एक षडयंत्राचा प्रकार आहे असा आमचा अंदाज आहे. आणि हे का करत आहेत? कारण शेतकऱ्याला मारण्यासाठी हे करत आहेत. जर पाऊस भारतामध्ये जर हो सर्व ठिकाणी पडला तर शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं जात आहे आणि शेतकऱ्यांचं मग ते वेठीस धरून तो येतामुखीला येऊन आत्महत्यासारखा प्रकार करतोय. मग आत्महत्यासारखा प्रकार केल्यानंतर अंबानी आणि अडाणीला आरामशीर शेतीला विकून टाकू शकतोय. एवढं बोलून मी हे आजचं जे जेल भरो आंदोलन आहे हे सर्वांच्या साह्यानं सक्सेसफुल होणार आहे आणि करण्याचा आमचा मानस आहे. एवढं बोलून मी माझं थोडक्यात म्हणणं मानतो, संपवतो. हा जय मल्हार.
पूर्ण नाव सांगून तुमची सांगा.
मी अशोक गायकवाड, भारत मुक्ती मोर्चा प्रभारी. आजचं जे जेल भरो आंदोलन आहे, हे आंदोलन भारतामध्ये 550 जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस हे आंदोलन माननीय वामनजी मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वात होत आहे. याचा एक भाग म्हणून आज सोलापूरमध्ये ते आयोजन केलेले आहे. आज जेल भरो आंदोलन हे सोलापूरच्या कलेक्टर ऑफिसच्या गेटवर आज बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन
प्रमाणात आजच्या दिवशी जेल भरो आंदोलन होत आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हे जेल भरो आंदोलन होत आहे. तर या अनुषंगाने, जेल भरोच्या अनुषंगाने जे प्रमुख विषय आहेत त्या अनुषंगाने मी विनंती करतो विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून देशभरामध्ये महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यात तसेच देशभर.